नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना आज म्हणजे खूप मोठी आनंदाची बातमी देत आहे. अतिशय मोठी खुशखबर आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. जुलै महिन्याच्या हप्त्याची खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे, अतिशय मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या होत्या की राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजे 9 ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे, तर 8 तारखेला म्हणजे शुक्रवारी आम्ही जुलै महिन्याचा हप्ता देणार आहोत असे स्वतः त्या सांगत होत्या. कोण? महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे. पण आजपासूनच सर्व लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज मिळालेली आहे, अतिशय मोठी खुशखबर आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, लवकर बघा.